Arvind Kejriwal कथित दारू प्रकरणात तिहार जेलमध्ये होते. आधी ईडीमुळे नंतर सीबीआयमुळे ते तिहारमध्ये होते, पण अखेर त्यांना जामीन मिळाला आहे. ईडीकडून जामीन मिळाल्यानंतर सीबीआयने केजरीवालांना अटक केली होती. त्यानंतर केजरीवाल हे सुप्रीम कोर्टात गेले. त्यावरून कोर्टात जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस उज्ज्वल भुईया यांच्यात वेगवेगळी मतं पाहायला मिळाली. त्यावरूनच कोर्टात काय घडलं आणि केजरीवाल यांना जामीन कसा मिळाला ते पहा.
दिल्लीमध्ये जो कथित मद्य घोटाळा झाला त्याच्यात तुम्हाला माहीत असेल की मनीष सिसोदिया, संजय सिंग, विजय नायर हे आम आदमी पार्टीचे किंवा आम आदमी पार्टीशी असोसिएटेड लोकांना अटक झाली आणि ती ईडीनी अटक केली होती, काही ह्याच्यात सीबीआयनी पण अटक केली होती. तर त्याच्यात एका आरोपीनी सातव्या किंवा आठव्या स्टेटमेंटमध्ये त्याच्यात केजरीवालांचं पण नाव घेतलं की हे पण इन्व्हॉल्ड आहेत. तर त्याच्यामुळं आणि केजरीवालांना काय झालं होतं, ईडीनी मागच्या वर्षीपासून ईडी त्यांना आठ नऊ वेळेस समन्स पाठवत होती की या मद्य घोटाळ्यासंबंधी तुम्ही चौकशीसाठी आमच्या ऑफिसमध्ये यावं.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
केजरीवालांना भीती होती की ते जर ऑफिसमध्ये गेले तर ते त्यांना ईडी अटक करणार. तर त्याच्या विरुद्ध ते दिल्ली हायकोर्टात गेले आणि त्यांनी सांगितलं की हे मला समन करतायत आणि मला अटक होण्याची भीती आहे. तर त्यावेळेस दिल्ली हायकोर्टाने मार्च चोवीसमध्ये असं भाष्य केलं होतं की जर त्याच्यात काही तथ्य असले तर तुम्ही अटक होऊ शकता. तर त्याच दिवशी ज्या दिवशीची ऑर्डर आली दिल्ली हायकोर्टाची मार्चमध्ये, त्याच वेळेस सीबीआयनी त्या ईडीनी त्या संध्याकाळीच त्यांना मद्य कथित मद्य घोटाळ्यासंबंधी अटक केली. त्याच्यानंतर केजरीवालांनी खूप प्रयत्न केले की अटक गैर आहे. त्यांचं म्हणणं होतं की जर तुम्ही चौकशीला मला चौकशीसाठी आला तर मी तुम्हाला उत्तर, तर ईडीचं काय म्हणणं होतं, जेव्हा आम्ही तुम्हाला बोलवलं तेव्हा तुम्ही आला नाही, त्यामुळे आता तुम्ही चौकशीसाठी पण या आणि आता तुम्ही अटक होणार आहे. तर त्याच्याविरुद्ध arvind kejriwal यांनी बेलसाठी प्रयत्न केले, खालच्या कोर्टात केले, हायकोर्टात केले, त्याच्यात पण ते रिजेक्ट झालं. मग या ईडीच्या प्रकरणात ते सुप्रीम कोर्टात आले. तर सुप्रीम कोर्टाने त्यांना सुरुवातीला बेल कशी दिली, जेव्हा लोकसभेचे इलेक्शन होते त्यावेळेस आपचे उमेदवार पंजाब आणि दिल्लीमध्ये होते, तर पंधरा दिवसासाठी त्यांनी त्यांना अंतरिम जामीन दिली. केजरीवालांचं म्हणणं होतं मी दिल्लीचा मुख्यमंत्री आहे, आप पार्टीचा मी अध्यक्ष आहे, कन्व्हिनर आहे, तर मला तुम्ही प्रचारासाठी तरी थोडे दिवस बाहेर काढा. तर एक पंधरा दिवसासाठी त्यांना अंतरिम जामीन देण्यात आली आणि परत जूनच्या सुरुवातीला ते परत तिहारमध्ये त्यांची रवानगी झाली. तर त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानेच ईडीच्या प्रकरणामध्ये विस्तृत सुनावणी झाली आणि त्याच्यात त्यांनी ईडीच्या प्रकरणामध्ये त्यांना बेल दिली अरविंद केजरीवालांना. तर त्याच सुमारास जेव्हा ईडी सीबी ईडीचं हे सगळं चालू होतं त्यावेळेस सरकारला वाटलं की आता यांना बेल मिळाली आहे तर परत सीबीआयच्या एका प्रकरणा म्हणजे मद्य घोटाळ्यातच सीबीआयचे काही प्र, एक प्रकरण होतं, यात काही दुसरे कलम लावले होते, त्याचा एफ आय आर जुना होता, पण बरोबर जेव्हा ते ईडीच्या ह्याच्यातून सुटण्याच्या ह्याच्यात होते त्यावेळेस त्यांना सीबीआयनी पण अटक केलं, त्यामुळे त्यांच्या तिहारचा मुक्काम हा वाढला. त्याच्याविरुद्ध ते परत खालच्या कोर्टात गेले, दिल्ली हायकोर्टात गेले. दिल्ली हायकोर्ट ते म्हणले की ही सीबीआयची जी अरेस्ट आहे ती इलिगल आहे, पण दिल्ली हायकोर्ट म्हणलं नाही, त्यांची जामीन पण नाकारली आणि म्हणले की सीबीआयनी जे तुम्हाला अरेस्ट केलंय ते बरोबर आहे. त्याच्याविरुद्ध ते सुप्रीम कोर्टात आले arvind kejriwal आणि जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस उज्जल भुयान यांच्या खंडपीठासमोर हे मॅटर चाल चाललं. अभिषेक मनु सिंघवींनी हे मॅटर केजरीवालांच्या वतीने आर्ग्यू केलं. दोन तीन विस्तृत सुनावण्या झाल्या. काही दिवसांपूर्वी हे ऑर्डर रिझर्व्ह ठेवण्यात आली. ऑर्डर रिझर्व्ह ठेवल्यावर आज सकाळी त्याच्यावर ऑर्डर झाली, तर त्याच्यात दोन्ही जजेसनी सांगितलंय की जसं ईडीच्या प्रकरणात जामीन मिळाली आहे तसंच सीबीआयच्या प्रकरणात पण आम्ही arvind kejriwal यांना जामीन देत आहोत. त्यांचं म्हणणं होतं की ह्या प्रकरणात जे दुसरे आरोपी आहेत ते पण आता जामिनीवर बाहेर आहे बाहेर आहेत आणि ह्याच्यात चार्जशीट दाखल झाली आहे, त्यामुळे त्यांना आता कस्टडीमध्ये राहण्याची गरज नाहीये आणि ट्रायल सुरू व्हायला खूप अजून वेळ आहे, तर ट्रायल जेव्हा सुरू होईल तेव्हा होईल, पण आता आम्ही त्यांना जामीन देत आहोत. तर जामीन दिल्यामुळं आज संध्याकाळी, आज आत्ता थोड्या वेळातच किंवा संध्याकाळी त्यांची सगळे ते कायदेशीर पूर्तता झाली की त्यांची तिहारमधून ते बाहेर येतील arvind kejriwal. आता ह्या दोन जजेसचं काय म्हणणं होतं, केजरीवालांनी सुप्रीम कोर्टात जामीन पण मागितली होती आणि त्यांचं म्हणणं होतं की सीबीआयने जी मला अरेस्ट केलं तेच इलिगल होतं. तर त्याच्यात जस्टिस सूर्यकांत म्हणले की नाही, टायमिंगमध्ये काही गडबड नव्हती आणि सीबीआयनी जे अरेस्ट केलं ते बरोबरच तुम्हाला केलं. पण जस्टिस भुयानांचं थोडं वेगळं मत होतं. ते म्हणले सीबीआयनी एफ आय आर खूप आधी दाखल केला होता आणि बरोबर तुम्ही ईडीच्या ह्याच्यात जेव्हा त्यांची सुटका होणार होती त्याच सुमारास त्यांना अटक करणं म्हणजे ह्याच्यात काहीतरी त्यांना ते एक सस्पिशनच्या भोवऱ्यात त्यांनी हे ठेवलं आणि त्यांनी विस्तृत एक जजमेंट दिलेली आहे. ती जजमेंट आता येईलच, ती आपण डिटेलमध्ये त्याच्यावर चर्चा करता येईल. पण थोडक्यात असं झालेलं आहे की दोन्ही जजेस डिफर झाले की अरेस्ट करायला पाहिजे होती आणि केव्हा करायला पाहिजे होती त्याच्यात डिफरन्स होता. आणि दोन्ही जजेसनी सांगितलंय ठीक आहे, तुमची ही अरेस्ट इलिगल नाहीये, पण आम्ही तुम्हाला जामीन देत आहोत. त्यामुळे आता आप पार्टीचं कसं आहे, हरियाणामध्ये ते इलेक्शन लढत आहेत, फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दिल्लीची विधानसभा आहे, तर त्यामुळे आता संजय सिंग असो, मनीष सिसोदिया असो, arvind kejriwal असो, हे सगळे जामिनीवर बाहेर आलेले आहेत. आता ह्या मॅटरमध्ये कथित मद्य घोटाळ्यात ट्रायल चालेल, एक्झामिनेशन, क्रॉस एक्झामिनेशन होईल, त्याला काही वर्ष लागतील, पण तुर्तास तरी त्यांना जामीन मिळालेली आहे. आणि जे काय नंतर कोर्ट ठरवेल त्यांना शिक्षा द्यायची का नाही का, किंवा त्यांना बाइज्जत बरी करायचं किंवा काय करायचं ते नंतर समजेल. पण आत्ता त्यांना जामीन मिळालेली आहे आणि सगळे आपचे बरेचसे मोठे नेते जे जेलमध्ये होते ते आता बाहेर आलेले आहेत.